त्यांना बैलगाडीतनं न्यायचंय कुठे, तर गावात न्यायचंय. मग त्याआधी यांनी काय करावं की पंचामृतम गध पंचामृत गंधाक्षत पुष्पम परिमळ द्रव्ये बहुतम धूपदीप असंख्यातम निरांजने कर्पुराची. या पद्धतीने त्यांनी मग त्यांचं ते सगळं करायला सुरुवात केली. पंचामृत गंधाक्षत आणणार आहे कोणीतरी, पुष्प आणा, परिमळ आणा, द्रव्य आणा, सगळं आणा आणि धूप दीप आपण कर्पुरारती त्याची करूया. या पद्धतीने त्यांनी त्या शिवासमोर त्यांची आराधना केली, शिवाची आराधना केली. बैलगाडी सजवून आता यांना सांगणार कसं, चला उठा आणि बैलगाडीमध्ये बसा गाभाऱ्यामधून. मग त्यांनी ती मूर्ती उचलली, जी लाकडासारखी ताठ होती, दगडासारखी जड होती, ती असंच्या असं त्यांनी महाराजांना दहा पंधरा लोकांनी उचललं आणि अलगद त्या बैलगाडीमध्ये नेऊन ठेवलं. तरीही महाराज देहावरती नव्हते. मग दासगणू म्हणतात की घंटा घड्याळे वाजती, या पद्धतीने महाराजांची त्यांनी मिरवणूक काढली त्या शिवमंदिरापासून गावापर्यंत. आणि गुलालाची उधळण केल्यानंतर त्या गुलालांनी समर्थांचं अंग लाले लाल होऊन गेलं. मिरवणूकच निघाली ना ती. मग ती मिरवणूक गावामध्ये पिंपळगावच्या मारुती मंदिरामध्ये आली आणि मारुती मंदिरामध्ये एका भव्य पाटावरती महाराजांना त्यांनी तिथे नेऊन ठेवलं. तरी साधू बोलेना, तरी साधू हालेना. मग मंडळींना शंका आली की बाबा आता करायचं तरी काय, याची समाधी कधी उतरेल. तर काही जण जाणती माणसं म्हणाले, अहो ती समाधी उतरायला वेळ असेल तोपर्यंत थांबा तुम्ही, आपण त्याची समाधी उतरू शकत नाही. मग त्यांनी असा विचार केला की एक आपण काम करूया, हा जोपर्यंत समाधी उतरत नाही तोपर्यंत याच्या समोर आपण उपोषणाला बसूया. आणि उपोषण नुसतं करायचं नाही, तिथे भजनाचा गजर करत उपोषणाला बसायचे. हा जेव्हा एकत्ररित्या सार्वत्रिक विचार झाला, तो विचार कुठेतरी आपल्या गजानन माऊलीला कळला की ही माणसं आता उपोषित बसणार आहेत आपल्यासाठी. आणि मग ते देहावरती आले, म्हणजे त्यांची समाधी अवस्था उतरली. मग काय विचारता की साधू देहावरती आलाय, तो आपल्याकडे पाहतोय आता, तो मंदस्मितही करतोय, कोणाच्या डोक्याला स्पर्शही करतोय. अहो केवढं आमचं भाग्य. आणि म्हणजेच त्यांना असं वाटायला लागलं साक्षात शिवशंकर त्या शिवाच्या गाभाऱ्यातून आता मारुती मंदिरामध्ये येऊन स्थापन झालेले आहेत. मग महाराजांच्यासाठी काय करू आणि काय नको असं त्यांना झालं. महाराज नेमके कोण, त्यांचं नाव काय हे त्यांना माहिती नव्हतं.
एक सिद्ध पुरुष आपल्या गावामध्ये आलेला आहे. मग नैवेद्याची धूम झाली, ज्याने त्याने आणली पात्रे वाढून भली, या पद्धतीने महाराजांच्या समोर सगळे नैवेद्य मांडले गेले. त्यातला थोडाफार स्वीकार महाराजांनी केला आणि महाराज पुन्हा तिथे निजानंदात मग्न आहे, तिथे बसून राहिलेले आहेत. आता समाधी अवस्थेत गेलेले नाही. याला काही काळ लोटल्यानंतर जेव्हा एक मंगळवार आला, त्या मंगळवारी कदाचित शेगावचा आठवडी बाजार असला पाहिजे, त्या बाजारामध्ये पिंपळगावचे गावकरी आले. आता इथे महाराज शेगावमधनं निघून गेले, त्याला काही दिवस झाल्यामुळे बंकटलालाची स्थिती मात्र सैरभैर झालेली होती. तो पुन्हा पुन्हा शेगाव अवघं पालथं घालत होता, पण त्याला महाराज तर कुठेच दिसत नव्हते. मग एकट्या बंकटलालाची स्थिती अशी नव्हती, कारण महाराजांना बरेच दिवस झाले होते शेगावामध्ये येऊन. अनंत मंडळींना त्यांच्या दर्शनाची आस लागलेली होती. अनंत मंडळी त्यांच्या शोधार्थ निघाली, पण महाराज कुठे सापडले नाहीत. तर मग असं झालं, शेगावच्या बाजारामध्ये ही पिंपळगावची मंडळी ज्या वेळेला आली त्यावेळेला त्यांनी प्रेमाने असं शेगावकरांना सांगायला सुरुवात केली. तर शेगाव किती असेल त्यावेळेला लोकसंख्येच्या दृष्टीने, सगळीच सगळ्यांना माहिती, सगळीच सगळ्यांना ओळखतात. तर ते प्रेम सांगायला लागले, ऐकलं का आमच्याही गावाला एक अवलिया आलाय बरं का, फक्त शेगावामध्येच तुमचे महाराज आहेत असं नाही, आमच्या गावाला पण आलंय. अवलिया थोर अधिकारी, असं ते म्हणाले की तो सत्पुरुष आहे, तो थोर अधिकारी आहे, तो आमच्या गावाला आलेला आहे. आता तो गावाला आलेला सत्पुरुष आम्ही आमच्या हाताने काही दवडणार नाही. म्हणजेच निधी चालत आलाय घरा, तो आम्ही काही दवडणार नाही. बघा त्यांनी काय उपमा दिली की निधी आलाय चालत घरामध्ये, तर त्याला आम्ही असं वाटेला कसं लावणार. आणि महाराज तिथे आल्यामुळे नेमकं काय झालं, किंवा महाराज शेगावात आले किंवा ज्या ज्या गावांमध्ये गेले तिथे नेमकी काय अवस्था होत असावी, की तुकाराम महाराजांनी फार सुंदर अभंगात हे वर्णन केलंय की संत चरण लागता सहज वासनेचे बीज जळून जाय, मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे, कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे, हृदयी प्रगटे रामरूप, तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, परी उपतिष्ठे पूर्व पुण्य. हे साधन म्हणजे साधूचे पाय जे त्या गावामध्ये किंवा त्या क्षेत्रामध्ये त्या परिसरामध्ये जे पडलेले आहेत ते पायच मुळी जणू काही श्री रामचंद्रांचे आहेत. या पद्धतीने संतांच्या चरण कमलांना तुकाराम महाराजांनी उपमा दिलेली आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की हे उपतिष्ठे पूर्वपुण्य हे कशामुळे साधलं जातं? पूर्वपुण्यामुळे, पूर्वपुण्याईमुळे. मग पिंपळगावच्या गावकऱ्यांना असं म्हणावं असं का वाटलं की आमच्या गावी एक निधी चालत आलेला आहे, तो आम्ही दवडणार नाही. आता शेगावच्या बाजारामध्ये जिकडे तिकडे हीच बातमी की पिंपळगावला कोणीतरी सिद्ध पुरुष आलेले आहेत. तर बंकटलालाला ती खूण पटली की हे दुसरे तिसरे कोणी नसून आपले महाराजच आहेत. मग बंकटलाल आपल्या पत्नीसहित पिंपळगावला जायला निघाला. कशासाठी? महाराजांना आणण्यासाठी. मग आता हे लक्षात घ्या की सावकारी, श्रीमंत सावकार जो असतो त्याची जमीनदारी असते, सावकारी असते, वऱ्हाडाच्या भाषेत मालगुजारी हा प्रकार आपण लक्षात घेतला तर काही पंचक्रोशीतल्या गावांवरती त्या सावकाराची, त्या मालगुजाराची त्या काळामध्ये सत्ता असायची. बंकटलाल हा पिंपळगावचा पण सावकार असल्या कारणाने, जमीनदार असल्या कारणाने, मालगुजार असल्या कारणाने पिंपळगाववरती सुद्धा त्याची सत्ता होतीच की. मग आता बघूया तरी पिंपळगावला कोण आहे. त्याला ही खूण मात्र पटली होती की दुसरं तिसरं कोण नसणार आहे, आपले महाराजच असणार. तो पत्नीसहित बैलगाडीतनं बसून शे शेगावहून पिंपळगावला निघाले. त्याच्याबरोबर काही मंडळी पण निघाले की त्यांनी हेतू सांगितला असेल आपण का चाललोय पिंपळगावला. मंडळी सहित सगळी बंकटलाल आणि पत्नी त्याची मारुतीच्या मंदिरामध्ये आलेली आहेत. मारुतीच्या मंदिरामध्ये जेव्हा आपलं परब्रह्म बंकटलालाला दिसलं तेव्हा त्याची अतिशय भावविभोर अवस्था झाली होती. आणि तो महाराजांना म्हणतो की आत्ता येतो म्हणून आपण गेला शेगावातून, त्यास झाले पंधरा दिन. आता हा पंधरा दिवसांचा कालावधी असेल किंवा त्याच्याही पेक्षा जास्ती असेल, पण ओव्यांमध्ये तर असं सांगितलेलं आहे. तर आत्ता येतो म्हणून तुम्ही निघून गेलात तर शेगाव भणभणीत पडलंय तिथे, तुमच्या वाचून शेगाव हे प्रेत आहे असं बंकटलाल म्हणतोय. म्हणजे बंकटलालाला ही जाणीव होती की जे काही चैतन्य चैतन्य म्हणतो ते फक्त देहापुरता अवलंबून नसून ते गावा गावासाठी सुद्धा चैतन्य असतं, ते त्या परिसरासाठी, त्या निसर्गासाठी सुद्धा चैतन्य असतं. चैतन्याचा आविष्कार हा सर्वव्यापी असतो, चराचरामध्ये चैतन्य असतं. म्हणून तो म्हणला की मी नाही किंवा माझंच घर असं नाही, शेगाव हे भणभणीत झालंय, भकास झालंय, जणू काही प्रेतवत झालंय, कारण त्यातला हा जो चैतन्याचा गाभा आहे ना तोच मुळी कुठेतरी दुसरीकडे निघून गेला आणि तुम्ही तर निघून गेलाय. मग आता आम्ही काय करावं असं जेव्हा बंकटलाल तेव्हा त्यांना म्हणाला, तेव्हा महाराजांनी फक्त स्मित केलं आणि बंकटलाल त्यांना म्हणाला की आता चला शेगावाला परत, मी तुम्हाला न्यायला आलेलो आहे. महाराज काही बोलले नाही, चटकन बैलगाडीत जाऊन बसले. महाराजांनी तेव्हा नेमकं काय तपासलं की ह्याची निष्ठा कशी आहे तेवढंच त्यांनी तपासलं की किंवा असं आपण म्हणू शकतो की ती निष्ठा तपासण्यासाठी ते पिंपळगावला आलेले नव्हते. पण बंकटलालाच्या आतला जो भाव होता, बंकटलालाच्या आतली जी श्रद्धा, आस्था, प्रीती आणि जे काही होतं, निष्ठा होती, भाव होता, तो सगळा महाराजांच्या चरणी लीन झालेला असल्या कारणाने महाराजांनी तो पुरेपूर ओळखला की अरे हा आपल्याला शोधत आलाय. याचा अर्थच मुळे असा होतो की त्याची त्या परब्रह्म स्वरूपी तत्वावरती किती निष्ठा आहे. आणि त्या निष्ठेला मान देऊन बंकटलाल म्हणाला की आता खरंच शेगावात चला, नका इथे राहू. महाराज चटकन बैलगाडीत बसले. मग त्यावेळेला दासगणू काय म्हणतात की महाराज असे बंकटलाल त्यांना घेऊन जायला लागला तेव्हा पिंपळगावच्या गावकऱ्यांची अवस्था काय झाली. चुरमुऱ्याचे लाडू खात पिंपळगाव बसले स्वस्थ, असे वर्णन आहे. का तर बंकटलालाला विरोध करायची त्यांच्यामध्ये कोणामध्ये हिंमत नव्हती, कारण तो त्या गावचा सावकार होता, जमीनदार होता, मालगुजार होता. त्याच्या अधिकारापुढे कोण जाणार? कारण जसा अधिकार असतो तसं दमन शमनही तिथे येतच. मग बंकटलाल ते स्वतः करत नसेल पण त्याच्या अवतीभोवतीची माणसं करतच असतील की, कारण व्यवहारामध्ये फक्त मृदू अंतःकरणाने वागून चालत नाही, व्यवहारामध्ये कठोरही व्हावं लागतं. ह्या न्यायाने बंकटलाल सावकार म्हणून, मालगुजार म्हणून, जमीनदार म्हणून त्या गावासाठी त्यावेळेला तरी कठोर होता की नाही, हा आमचा माल आहे, आमचा निधी आहे. माल म्हणजे काय? माल मसाला जो परब्रह्मातनं आलेला आहे, तो तुम्ही असा हिसकावून घेऊन कसं चालेल? हा निधी आमचा आहे, तो आमच्याच ठिकाणी आला पाहिजे, कारण आमच्याच तिथे ते परब्रह्म प्रथमतः दिसलेलं आहे आणि त्यांनीच त्या लीला करायला सुरुवात केलेली आहे. वास्तविक एवढं संभाषण बंकटलालांनी केलंही नसेल, त्याला काही बोलायची गरजही पडली नसेल. मग पथी जाता गुरुमूर्ती वदले बंकटलाला प्रती, काय म्हणाले महाराज बैलगाडीत जाताना?
ही का साहूची होय रीती, माल दुसऱ्याचा बळेच न्यावा. माल हा शब्द महाराजांनी वापरलेला आहे म्हणून आपण म्हटलं. ही का साहूची होय रीती, साहूची म्हणजे सावकाराची, माल दुसऱ्याचा बळे न्यावा. मला यावया तुझ्या घरी भीती वाटते अंतरी. कसली भीती वाटत होती महाराजांना की तुझ्या घरची नाही बरी रीत ही म्या जाणतो. म्हणजे त्यांना महाराजांना एवढं माहिती होतं की त्याला कशा पद्धतीने ह्या गोष्टींचं समजावून द्यायला पाहिजे की तुझ्या घरची रीत बरी नाही हे मला कळलंय. तर तेव्हा बंकटलाल म्हणाला म्हणजे काय म्हणायचंय, तर तो म्हणाला, महाराज तेव्हा त्यांना म्हणतात बंकटलालाला की लक्ष्मी जी लोकमाता महाविष्णूंची होय कांता, जिची असे आगाध सत्ता तिलाही त्वा कोंडिले, तेथे माझा पाड कोण, आणि त्या जगदंबेचे पाहून हाल मी इथून निघाल. असं त्यांनी ते आपण म्हणतो ना मासलेवाईक उत्तर महाराजांनी त्याला दिलं की मी का निघालो शेगावामधून. तर आता इथे महाराजांनी काय म्हटलंय की लक्ष्मीची लोकमाता. आता लक्ष्मीला लोकमाता महाराजांनी का म्हटलंय, तर प्रत्येकाजवळ जे काही द्रव्य असतं, जे काही सुवर्ण असतं, जे काही चांदी असते, जे काही रत्नमाणकं असतात, जड जवाहीर म्हणू त्याला, किंवा चलनी नाणी किंवा चलनी नोटा जे काही प्रकार असतात ते प्रत्येकाच्या खिशाला कनवटीला कुठेतरी ते असतातच. म्हणजेच ही जी माता आहे या देवी सर्व भूतेषु लक्ष्मी रूपेण लक्ष्मी रूपेण संस्थिता असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा ही माता ह्या द्रव्याच्या रूपाने प्रत्येकाच्या कनवटीला, प्रत्येकाच्या खिशामध्ये, प्रत्येकाच्या संचीमध्ये, कस्यामध्ये, पिशवीमध्ये वास करते. म्हणून दासगणूंनी किंवा महाराजांनी तिला लोकमाता म्हटलेलं आहे. लक्ष्मी जी लोकमाता, जी लोकांमध्ये सतत व्यापून राहिलेली असते, लोकांच्या मध्येच राहिलेली असते आणि लोकच तिचे लेनदेन करत असतात व्यवहाराच्या प्रांतावर. अध्यात्मामध्ये लक्ष्मीचा उपयोग काही नसतो, काही गरजच नसते, कारण अध्यात्मामध्ये पैसाच लागत नाही. म्हणून जिथे पैसा लागतो तिथे अध्यात्म नसतं आणि जिथे पैसा असतो तिथेही अध्यात्म नसतं. दोन्ही गोष्टी समजावून घ्या. म्हणून लक्ष्मी जी लोकमाता महाविष्णूंची होय कांता, जिची असे आघात सत्ता तिलाही त्वा कोंडिले, तेथे माझा पाड कोण. म्हणून मी शेगावातनं पसार झालो असं महाराजांनी मासले एक उत्तर दिलं. तेव्हा बंकटलाल काय म्हणतात त्यांना, की तुमचा वास तिथे आहे म्हणून तर लक्ष्मी स्थिर आहे. ती आमच्या कुलपांना भ्यायलेली नाही. त्या कुलपामध्ये मी बंदिस्त करून ठेवलेली असली तरी ती व्यावहारिकदृष्ट्या बंदिस्त आहे. वास्तविक तुमच्या रूपाने जर नारायणच तिथे स्थापन झालेला आहे तर तिथे लक्ष्मीचा वास असणारच. तिला मी कोंडून कसा ठेवीन? आणि त्यातूनही जर तुम्हाला वाटत असेल की द्रव्याच्या संपत्तीच्या रूपाने जर त्या महालक्ष्मीला, त्या लक्ष्मी मातेला मी कोंडून ठेवले, जी लोकमाता आहे, तर ही सगळी कुलप मी काढून टाकतो, हा सगळा खजिना तुमच्या समोर मोकळा करतो. हे सगळं जे काय आहे माझं घरदारासकट, माझ्या जमीन जुमल्यासकट, माझ्या जमिनी सकट, अधिकारासकट, मालगुजारी सकट, सावकारी सकट, जमीनदारी सकट, जे जे काही म्हणून बंकटलालाचं किंवा भवानीरामांचं म्हणजे माझ्या वडिलांचं जे जे काही अस्तित्व इथे साम्राज्याच्या रूपाने उभं आहे ते सगळं मी तुमच्या पायापाशी ठेवतो. तुमच्या मनास येईल त्या पद्धतीने त्या गोष्टींची तुम्ही उस्तवार करा, विल्हेवाट लावा, सांभाळ करा, काही करा. पण एकच विनवणी आहे की शेगावामधनं परत असं कुठेही न सांगता जाऊ नका. मला माहिती आहे तुम्ही विश्वकल्याणासाठी आलेला आहात, तुम्ही आमचेच फक्त नाही आहात, पण असे महिनान महिना कुठेतरी गायब होण्यात काय आशील आहे? इथे अनेक अशी शेगावामधली मंडळी आहेत जी नित्य दर्शन घेणारी आहेत, त्याशिवाय त्यांच्या मुखात घास घालत नाही स्वतःच्या. मग त्या मंडळींचं काय? आणि ज्या अर्थी तुम्ही तुमची कर्मभूमी शेगाव आहे असं सांगितलंय, मला सांगितलंय, कारण अंतरंग शिष्य आहे, अंतरंग शिष्यापासून काहीच लपवून ठेवत नाही सद्गुरू. तर ते कर्मभूमी जर तुमची शेगाव आहे तर तुम्ही दुसऱ्या प्रांतामध्ये गेल्यावर माझा आक्षेप नाहीये, पण शेगाव नगरी सोडून जायचा विचार करू नका, नाहीतर पिंपळगावला जशी हकीकत घडली तसंच काहीतरी पुन्हा घडायची शक्यता आहे. आणि मग त्यांनी उदाहरण काय झाले दिलं बंकटलालांनी की धेनू कानना ते जाती परी येती घरी पुन्हा, त्या परी तुम्ही वागावे, असं तो महाराजांना विनवणी करतोय, आज्ञा नाही करत आहे, असंच वागलं पाहिजे. धेनू जशा काननामध्ये म्हणजे जंगलामध्ये डोंगरामध्ये जसं काही चरायला जातात, पण संध्याकाळच्या वेळेला आपोआप घरच्या ओढीने त्या गोठ्याच्या ओढीने घरी येतात, त्या पद्धतीनेच आपलं आचरण ठेवा. तुम्ही कुठेही जा, माझं आक्षेप नाहीये त्याच्यावरती, पण शेगावकरांना विसरू नका, एवढं मात्र मी तुम्हाला सांगतो.
महाराजांना ते सगळं बोलणं इतकं काही रुचलं पटलं, ते अतिशय प्रसन्न झाले त्या गोष्टीने. पण जा तुझ्या सात पिढ्या उद्धरल्या असला काही आशीर्वाद त्यांनी त्यावेळेला बोलून दाखवला नाही. जाओ बेटा तुम्हारा कल्याण हो जाएगा, नो नथिंग डूइंग, असलं काही नव्हतं तिथे. तिथे आतमधला भाव जोखला जात होता. त्या भावामध्ये, त्या तराजूमध्ये काय काय वजन टाकायचे हे एकमेकांना माहिती होतं ना. म्हणूनच अद्वैत वेदांताचं प्रदान केलेला बंकटलालासारखा अंतरंग शिष्य जेव्हा ह्या पद्धतीने मृदू अंतःकरणाने त्यांना विनवणी करतो, त्यावेळेला सत्पुरुष कसे असतात हो? अतिशय मृदू अंतःकरणाचे असतात. जणू काही मातीचं भुसभुशीत ढेकूळ असतं ना, त्या पद्धतीने ते मऊ असतात. आणि मग ज्या पाण्यामध्ये ते पडतं ढेकूळ ते विरघळत जातं, तसा प्रकार बंकटलालाच्या बाबतीत. मग बंकटलाल हे जर जलासमान असतील तर त्या जलामध्ये महाराज रूपी हे जे मऊ मेणा होणी असं भुसभुशीत ते मातीसारखं जे ढेकूळ होतं ना, ते विरघळत गेलं. आणि मग गुरु शिष्य एक झाले, जीवाशिवाची ती भेट तिथेच घडली. जी घडली होती आधी, पण ती पक्की होत चालली आहे. या उदाहरणावरनं आपल्या लक्षात येतं. मग गण गण गणात बोते, गणी गण गणात बोते, हा महामंत्रच मुळी बंकटलालाच्या आतमध्ये वेगळ्या अंगाने रुजला. बरं, महाराज पुन्हा शेगावमध्ये आलेत बरं का, आणि शेगावमध्ये हे पुन्हा बंकटलालाच्या आग्रहाने राहिले. पण तरी सुद्धा त्यांच्या वृत्ती कुठेतरी दुसरीकडे जायच्या, कायमच असायच्या. एक दिवस त्यांनी सकाळच्या वेळेला, म्हणजे अगदीच पहाटे पहाटे असेल किंवा अगदी थोडंसं उजाडतंय कुठेतरी, त्यावेळेला शेगावकरांची नजर चुकवून वायुवेगाने पुन्हा एकदा महाराज पसार झाले. ते कुठे गेले आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी काय हकीकत तिथे घडली, कुठलं चरित्र, कुठलं लीळा चरित्र निर्माण केलं, आणि विशेषतः हे जे हे नजर चुकवून पुन्हा पसार झाले ते कोणासाठी पसार झाले, तो सगळा रोचक कथाभाग, फार सुंदर कथाभाग आहे, तो आपण पुढच्या भागात बघूया. जय गजानन.
जय गजानन, जय.